सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समितीतर्फे राजमाता जिजाऊ माँसाहेब जयंती शेंबाळपिंपरी येथे साजरी. आज 12 जानेवारी 2025 रोजी सार्वजनिक छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव समिती तर्फे विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे सकाळी 8 वाजता मा जिजाऊ मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात देखील राजमाता जिजाऊ माँसाहेब व स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. यावेळी समता सैनिक दल यांच्यातर्फे मानवंदना देण्यात आली. तसेच गावातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील ज्येष्ठ मंडळी तथा डॉक्टर असोसिएशन, पत्रकार व व्यापारी मंडळी हजर होती. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या शासकीय परवानग्या जवळपास पूर्ण झाल्या असून समितीचे रजिस्ट्रेशन देखील मिळाले आहे. त्याच अनुषंगाने वर्षभरात छत्रपतींचा पुतळा बसविण्याचा दृढ संकल्प समितीचा आहे. त्या सुमारे 25 लाख रुपये निधी लागणार असून ते सर्व शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणात दिल्यास हा संकल्प पूर्ण होऊन शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभा राहणार आहे. तरी सर्व शिवप्रेमींनी जास्तीत जास्त वर्गणी देण्याची विनंती पुतळा समितीच्या सदस्यांनी व शिवप्रेमींनी केली आहे.
तुला वंदना जिजामाऊली गे, तुला वंदना. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजामाऊली गे, तुला वंदना. भयातून मुक्ती मिळाली जनाला, गुलामी कुणा.
जनरल सलामी देगा, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड दो.
राष्ट्रमाता जिजाऊंचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा, राष्ट्रमाता जिजाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, स्वामी विवेकानंदांचा, स्वामी विवेकानंदांचा, बोधिसत्व तुका आंबेडकरांचा, बोधिसत्व तुका आंबेडकरांचा, बोधिसत्व तुका आंबेडकरांचा. जय भीम.